आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी ढगफुटी पण म्हणता येईल. आणि खास करून वाशी तालुक्यामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे तेरणा आणि मांजरा दोन्ही नद्यांना बऱ्याच ठिकाणी पूर आलेला आहे. तेरणा धरण तर भरलं आहे, आपल्याला कल्पना असेल, आणि मांजरा मी थोड्या वेळापूर्वी माहिती घेतली, 57% भरलेलं आहे. आणि या पुराच्या परिस्थितीमुळे स्वाभाविकच आहे की मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. सर्व तलाठ्यांना, तहसीलदारांना एकत्रित ऑनलाईन घेतलं होतं आणि पंचनामे सुरू करण्याच्या बाबतीत त्यांना सूचना दिल्यात. काही ठिकाणी आज आणि काही ठिकाणी उद्यापर्यंत पंचनामे सुरू होतील. याच्या व्यतिरिक्त काही जनावरांचे दगावण्याची देखील बातमी आहे. आम्ही इटकूरला आणि आथर्डी पाथर्डीला गेलो होतो, तिथे काही प्रमाणामध्ये अशा प्रकारचं नुकसान झालं आहे. सगळ्यात दुर्दैवी आणि महत्त्वाची बाब म्हणजे खोंद्याला एक सहकारी जे आहेत ते पाण्यात अडकले होते आणि रेस्क्यू ऑपरेशनसाठी थोडा वेळ लागला. काही त्यांनी प्रयत्न केले पण म्हणावं तसं यश काही अजून आलेलं नाही आहे. ती प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेसाठी मुद्दाम मी खोंद्याला गेलो होतो. टीमही आली होती, नंतर आम्ही बोटही मागवली, ड्रोननेही प्रयत्न केले, परंतु म्हणावं तसं यश येऊ शकलं नाही. ही दुर्दैवी बाब आहे. अजून एक मुद्दा सांगायचा आहे, तो म्हणजे पुढचे 2-3 दिवस पाऊस अजून असण्याची शक्यता आहे, त्यामुळे सगळ्यांनी खबरदारी बाळगणं गरजेचं आहे. आता बरेचसे आपले जे केटीवेअर असतील, स्टोरेज टँक असतील, साठवण तलाव असतील, ते मोठ्या प्रमाणात भरलेत आणि जास्त पाऊस झाल्यामुळे जमिनीमध्ये देखील आता पाणी जे आहे ते ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता कमी झालेली आहे. याचा अर्थ असा आहे की पुढच्या काळातला पाऊस जो आहे तो हानिकारक राहू शकतो पिकांसाठी आणि इतर बाबतीत देखील. त्यामुळे योग्य ती काळजी प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. प्रशासनाला आता खास करून आपत्कालीन परिस्थितीमध्ये जी यंत्रणा आहे ती अजून सक्षम करण्याची गरज आहे. बोट यायलाच 1.5-2 तास लागले, त्यामुळे आता नवीन 3 बोटी आल्यात, त्या तातडीने एक कळंबला, एक तुळजापूरला आणि अजून एखादी भूम किंवा तत्सम ठिकाणी प्रशासनाने त्याच्याबद्दल तातडीने आता कारवाई करणं अपेक्षित आहे आणि ट्रेनिंग देणं देखील अपेक्षित आहे. आपण आता ऑगस्टमध्ये आहोत, 15 ऑगस्टपर्यंत इतका पाऊस झाला आहे, अभूतपूर्व आहे सगळं. इटकूरला आम्ही होतो, 40 वर्षात तिथले लोक सांगत होते कधी एवढा पाऊस झाला नाही. तिथला जो पूल आहे त्या पुलाच्या वरनं जवळजवळ 2-3 फीट पाणी किती तास बऱ्याच वेळ होतं, आपलं तडोळ्याला वगैरे आपण बघितलं असेल. त्यामुळे नुकसान निश्चितच खूप मोठं झालं आहे. त्याचे पंचनामे सुरू करायला सांगितलेत. जमिनी खरवडून गेल्यात, काही ठिकाणी विहिरींमध्ये गाळ साचला आहे, काही ठिकाणी आपले ड्रिपचे किंवा इतर पाईप जे आहेत ते देखील वाहून गेलेत. हे सगळे पंचनामे व्यवस्थित करण्याच्या सूचना दिल्यात.